तुमच्यात एखादी कला आहे का? कविता, लेखन, चित्रकला, गायन, वादन, अभिनय, फोटोग्राफी, नृत्य, स्टोरीटेलिंग किंवा सामाजिक कार्याचा प्रेरणादायी प्रवास? मग ही कला फक्त तुमच्यापुरती मर्यादित का? Adhunik Kesari तुमच्या कलागुणांना हक्काचं व्यासपीठ देत आहे. आमच्या YouTube चॅनलवरून तुमची कला पोहोचवा थेट जगाच्या कानाकोपऱ्यात. फक्त तुमचा एक छोटासा व्हिडिओ पाठवा आणि आम्ही त्याला देऊ आंतरराष्ट्रीय ओळख. ही तुमची संधी आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची, आपली ओळख निर्माण करण्याची आणि आपल्या प्रतिभेला उजाळा देण्याची. चला तर मग, तुमच्या कलागुणांचा व्हिडिओ आजच आम्हाला पाठवा. अधिक माहितीसाठी संपर्क करा नव्वद पंच्याहत्तर एकाहत्तर सदुसष्ट एकोणचाळीस किंवा पंच्याहत्तर सतरा त्र्याण्णव वीस शहाऐंशी. आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. तुमचं व्यासपीठ, तुमचा आवाज. Adhunik Kesari, विश्वव्यापी मराठी दैनिक.